छत्रपती संभाजीनगर शहरात स्वतःच्या राहण्याची कुठलीही सुविधा नसतानाही शहरात येऊन उद्योग करत आज स्वतः सात ते आठ महिलांना उद्योग देऊन त्यांनी महिलांसमोर एक आदर्श ठेवला. सिडको एन सेवन परिसरात राहणाऱ्या विभावरी मोरे या मूळच्या कोकणातल्या असून त्या छत्रपती संभाजीनगर शहरात आपल्या पतीसह नोकरीच्या शोधात आल्या होत्या. पतीला एका खासगी कंपनीत नोकरी लागली, मात्र इतक्यात कसे चालेल म्हणत त्यांनी स्वतःचा उद्योग सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी घरीच पापड बनवण्यास सुरुवात केली.
मी हा उद्योग पहिले घरामध्ये पापड लाटत होते. आमची परिस्थिती हालाकीची होती. मग मिस्टरांना नोकरी नव्हती. फॉर्बस कंपनीतून नोकरी गेल्यानंतर काहीच काम हाताला नव्हतं. मुलं लहान लहान होती, दोन दोन तीन तीन वर्षाचे. अशा परिस्थितीत काय करायचं हे सूचना असं झालं. मग मी एक पापड लाटायला सुरुवात केली. म्हणजे महिला माझ्याकडे पापडा आणि पीठ सगळ्या महिलांनी मिळून म्हटलं तुम्ही काहीतरी उद्योग करा, आमचे पापड लाटून द्या म्हणे मोरेताई. मग अशामधून मी पापड लाटायला सुरुवात केली. मी पहिले हाताने लाटत होते, त्यावेळी म्हणजे रेट होता तीस रुपये किलोने लाटत होते. मग नंतर असं करता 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 मी ते पैसे साचवत साचवत गेल्यानंतर मी पापडची मशीन घेतली. पापड मशीन घेऊन मग मी आता पापड ह्याच्यावर पापड तयार करते. मुलं लहान लहान होते, पापड मशीनवरच आम्ही मुलांचं शिक्षण वगैरे पूर्ण केलं. कोणाचाही आधार नव्हता, कोणी मला आधार घरच्यांनी म्हणा बाहेरच्या म्हणा कोणीच आधार दिला नाही. मी माझी मुलं, माझे मिस्टर आणि मी दोघांनी मुलं या पापडच्या उद्योगावर लहानाचे मोठे केले. आज एक मोठा मुलगा बीपीएड आणि मुलांनी माझ्या जसे सातवी झाले तसे मुलं स्वतः मी शेवया करायची, शेवयाची मशीन होती माझ्याकडे त्यावेळी, शेवया करायची. माझा मोठा मुलगा बळीराम पाटीलतून शाळेतून घरी आल्यानंतर ते जेवण केला की ताबडतोब शेवया घ्यायचा आणि विकून यायचा. त्यावेळी पंच पंचवीस रुपये दोन हजार एक मध्ये पंचवीस रुपये किलो शेवया होत्या. तो बरोबर शेवया विकून दोनशे अडीचशे रुपये मला आणून देत होता. माझ्या मुलांनी सुद्धा मला मदत केली. मुलांनी खूप कष्ट केले आणि मुलं स्वतःच्या पायावर स्वतः राहून शिकले. आम्ही बिचारांना काही शिकवलं नाही, काय नाही. मुलगी पण माझी एम ए सायकोलॉजिस्ट आहे, ती सुद्धा ती आज दवाखाना टाकण्याच्या लायकीची होती, परंतु आमच्याकडे पैसे नसल्यामुळे काही दवाखाना टाकला नाही. परिस्थिती हालाकीची असल्यामुळे तिने तिची लाईन बदलून ती बँकेमध्ये गेली आणि आता ती उज्जीवन बँकेमध्ये कॅशियर म्हणून काम करत आहे. मोठा मुलगा बीपीएड झाला, त्याच्या स्वतःच्या पायावर तो बीपीएड झाला. बीपीएड शिकून त्याने आता हे नॅचरोपॅथीचा
आज त्यांच्या या उद्योगातून आठ ते दहा महिलांना रोजगार मिळतोय. एकेकाळी स्वतःच्या राहण्याची कुठलीही सोय नसतानाही त्या आज छत्रपती संभाजीनगर सारख्या शहरात आठ ते दहा महिलांना रोजगार उपलब्ध करून देत आहेत.
महिलांना मी पापड लाटत असं मला सात आठ महिलांना माझ्यामुळे उद्योग मिळाला. माझ्याकडे सात आठ महिला कामाला आहेत. आठ महिलांचं मी घरात घर चालवते म्हणलं तरी काही हरकत नाही. सकाळी आठ पासून संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत महिला माझ्याकडे काम करतात. नऊ हजार रुपये, तीनशे रुपये रोज प्रमाणे नऊ हजार रुपये महिना मी त्यांना काम त्यांना पगार देते.
त्याच्यानंतर
उद्योजिका झाल्यानंतर मला खूप आनंद वाटतो. माझ्याबरोबर ज्या अं, दु- दुःखी म- ज्या महिला होत्या, ज्यांच्या मिस्टर दारू पितात, असे त्यांना काम मिळत नव्हतं, ते छोट्या मुलांना टाकून बाहेर कामाला जाऊ शकत नव्हत्या, त्या मुलांना घेऊन इथं कामाला येतात. म्हणजे बाहेर कुठे जाण्याची गरज नाही. एक त्यांच्या हाताला चांगली संधी, त्यांना चांगली संधी उपलब्ध करून दिली. त्याच्याबद्दल महिला दिनाबद्दल मी सर्वांचे शुभे खूप खूप शुभेच्छा देते.
आपण आपण मूळची कुठले?
आम्ही मूळचे कोकणातले आहे, कुडाळ तालुक्यामध्ये पांगरळ या गावची आहे मी.
तुम्हाला
हा उद्योग म्हणजे हाताला काहीच काम नव्हतं, मुलं लहान असल्यामुळे मी बाहेर जात जाऊ शकत नव्हते कामाला. एक दोन ठिकाणी मी इंटरव्ह्यू दिल्या होत्या, पण तिथे बोलवलं होतं, पण मुलं माझे खूप छोटे होते, त्याच्यामुळे मी बाहेर जाऊ शकले नाही, म्हणून मी हा उद्योग चालू केला.
आज एक उद्योजिका झाल्या, कसं वाटतं?
उद्योगी झाला मला खूप आनंद वाटतो आणि मला असंच वाटतं की काही महिलांना ज्या बिचाऱ्यांना हे बाहेर जाता येत नाही, त्यांनी असेच उद्योजिका होऊन असाच छोटा मोठा व्यवसाय चालू करून त्यांनी उद्योजिका व्हावं असं मला वाटते.